शालिनी भालेराव ताई, मी प्रत्येकांच्या कमेंट वाचत असतोय. असं नका समजू की मी नाव नाही घेतलं म्हणजे वाचत नाही. मी तरी प्रत्येक व्हिडिओत म्हणत असतोय की मला भरपूर ताई आहेत आणि त्यामुळं मी काय नाव वगैरे नाही घेत, कारण की बाबा माझ्या लक्षात पण नावं राहत नाहीत ना. हां, तर याचा अर्थ असा नाही की मी नाव घेतलं नाही म्हणजे वाचलं नाही, वाचतोय मी. आणि खूप जणांनी कमेंट जे का त्या ताईला केली की बाबा तिला काय भेटलं आणि तिनं अशा का कमेंट टाकल्या म्हणून. आता मला पण त्याचे ते कमेंट बघून वाईट वाटलं बरं काय, वाईट वाटणारच की तिनं म्हणते सरळ सरळ जर म्हणत असेल की जा बाबा जीव देऊन टाक, मरून जा, मग मी तो प्रश्न करणारच ना की बाई कसं मरू म्हणून. मग तिला माझ्या तीन लेकराची जबाबदारी घे म्हटलं, माझ्या मागं जे आहे त्यांचं बघ म्हटलं, मग बोलती बंद झाली तिची. मग आपण एखाद्याला चांगलं बोलू शकत नाही, वाईट बोलायचंच नाही ना सुरुवातीला. आणि तुम्ही म्हणताय तिला काय एवढं मान देऊन बोलायला, ताई ताई करून. मला फालतू बोलायला आवडतच नाही, घाण बोलायला आवडतच नाही. तिला ताईच्या भाषेतच रिप्लाय दिलाय म्हणून तिनं काय परत कमेंट पण केलेली नाही आहे. आणि त्यांनी त्या कमेंट ज्या केल्या होत्या त्या पण कमेंट तिनं रिमूव्ह केल्यात, डिलीट केल्यात तिनं, म्हणजे मर म्हणत होत्या ना त्या कमेंट सर्व डिलीट केल्यात. आणि पूजा म्हणते फोन करून लेकराला न्या, लेकराला माझ्याजवळ आणून त्यांना काय रडू. आता इथं साईडला किती लेकरू रडतंय, आवाज येतोय, तिची आई जवळ असून ते लेकरू रडतोय. हां, मग तर माझ्याजवळ आणल्याच्या नंतर त्या पोरीचे लेकरांचे हाल, लेकर रडत नव्हते कधीच, माझ्याजवळ होते, तुम्ही व्हिडिओत पाहिलंय, रडत नव्हते. त्रिशा रडायची रात्री, अर्ध्या रात्री तिची झोप जागी झाली कधी तर आठवण करून रडायची. पण त्यांचं खायचं प्यायचं किती त्रास होत होता बघा, तिकडं आई असून लेकरू रडतंय ते. तुम्हाला ह्या झाडांमुळं त्या बैलगाडींमुळं दिसत नसेल. हं? मग ते तसं रडत्यात. मग आईजवळ असून रडताना काय वाटत नसतंय, पण आईजवळ नसली आणि रडले लोक लय नावं ठेवतात, बाबा मलाच नावं ठेवणार, काय म्हणणार, आईपासून लेकरांना दूर केलंय, वनवासासारखं रडत फिरायलेत. हां, मग ते काही चांगलं वाटतं का? त्यामुळं बाबा असू द्या. आणि तुम्ही म्हणताय शाळा शाळा लेकरांची शाळा, काय असे काय तर मॅट्रिकमध्ये नाही, 10वी 12वीला नाही आहेत, पहिली दुसरीचे पोरं नाहीत ते. मग त्यामुळं ते काय असू द्या, शाळा वगैरे काय जाऊ द्या, बुडू द्या. आणि बघू, मी आणणार नाही इथं आणून त्यांचे हाल आणि माझे हाल होणार, मग त्यामुळं त्यांना राहू द्या तिकडंच. मी प्रत्येक वेळेस काय म्हणत यायलोय, आता लेकरं माझे आहेत, एक ना एक दिवस माझ्याकडं येतीलच की, तर काय. आणि आपल्या कल्पनाताईंची कमेंट कालची एकदम हृदयस्पर्शी कमेंट होती, ते बघून खूप छान वाटलं की बाबा इधर त्यांचं म्हणणं फक्त एवढंच की आपलाच सिक्का खोटा आणि दुसऱ्याला बोलून काय उपयोग, बरोबर ना? मग त्यांनी ते जे काही कमेंट केली, भले मोठी कमेंट, पण त्याचा तोच उद्देश की बाबा आपलीच बाजू चांगली नाही, म्हणजे आपले माणसं चांगले नाही. आज मला बाहेरच्या नात्यातनं खूप काही मिळालं, रक्ताच्या नात्यानं जे काही नाही दिलं ते मला बाहेरच्या नात्यानं दिलं, ते म्हणजे प्रेम. बाकी काय नसतंय हो. माणसाला एक आपलं मान सन्मान, तोंडानं चांगलं बोललं बास. बाकी काय पैसा पाण्याचं याचं त्याचं माणूस आशा करत नसतोय. बाबा आपल्या सुखादुखात साथ दिली बास, एवढंच इच्छा असते प्रत्येकांची. खरंच ते लेकरू रडतंय, त्याला बघून मला वाईट वाटतंय. मग माझं लेकरू रडायल्याच्या नंतर मला किती वाईट वाटत असं. माझ्यासमोर जर मम्मीन मम्मीन करून रडत असतील तर पोरं रडत नव्हते, परंतु कशाला उगाच त्यांचे पण हाल, माझ्यासोबत त्यांचे पण हाल करायचे, बरोबर का नाही? तिनं मला फोन केलाय की लेकराला न्या, लेकराला न्या, नाही आणणार मी, असू द्या तिकडंच. जवाच्या तवा होतंय सर्व काय व्यवस्थित होईल. मी फक्त देवावरती आता विश्वास ठेवलाय, जे पण होईल योग्य होईल. म्हणजे म्हणत नाही का, जो भी होत आहे आजचे केले तसं जे देव करल ते चांगलंच करल. आणि आज मी चाललोय बाहेर, मग आता याच्या पुढचा व्हिडिओ बघा. याच्या पुढच्या व्हिडिओ तुम्हाला खूप काही प्रश्नाची उत्तरं भेटतील, खूप काही. आणि सुटले का रे लेकरू? काय लेकरांचं काय असतं, रडत्यात, बारकी बारकी आहे ते, खेळत्यात, पडत्यात, रडत्यात, त्यांचं चालूच असतंय. <laughs> आणि सवय आहे लेकरांची मला पण. माझ्याकडं लहान लेकरं कोणती का असणार रडायला लागले आणि मी त्यांच्याजवळ गेलो, थोडंसं त्यांना ते हसवण्याचा प्रयत्न केला, लगेच हसतात. आमच्या गल्लीतले सर्वच लेकरं माझ्याकडं यायला त्यांना आवडतंय. म्हणजे मी त्यांना जरासं असं हसवत असतो, काय पण आवाज वगैरे काढून, लहान बाळाचा रडण्याचा, ते कुत्र्याचा, छोटे पुढचे कुत्र्यांचे पिल्ले नसतात त्यांचा रडण्याचा, असे भरपूर आवाज काढतोय ना, मग त्यामुळं ते त्यांना आवडतंय. ते असं असे काही वेगवेगळे आवाज येतात. आता व्यवस्थित नाही केला मी, शाळा समोर आहे, शनिवारची शाळा आज लवकर भरलेली आहे आणि इथं घरासमोर शाळा आहे आपल्या, मग त्यामुळं तेवढा हळूहळू केलं आहे मी, करेल एखाद दिवशी. हां, तर त्या पण ताईला बाबा ती सुधारली वाटतंय मला, कारण तिनं ते कमेंट वगैरे डिलीट केल्यात आणि शांत झाली. त्यामुळं जाऊ द्या, झालं गेलं, त्यांनी बोलून टाकलं, आपण पण रिप्लाय देऊन टाकला, विषय खतम.